नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत. पाहू शकता, एकदम मस्त मऊ जाळीदार बाजारात मिळतात तसे ब्रेड पाहू शकता. एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपट बनतात. चहा बरोबर आपण बाजारातून जसे विकत आणतो तसेच आपण घरचे घरी कसे बनवलेले आहेत ते पाहूया. एकदम सोपी रेसिपी आहे, स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे मिक्सिंग बाउल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये रवा घेतलाय दीड कप. आपण रव्याचे बनवतोय, तुम्ही गव्हाच्या पिठाचे किंवा मैद्याचे सुद्धा बनवू शकता. तर दीड कप रवा घेतलाय, त्यामध्ये आता एक कप दही घालायचे. फ्रेश दही घ्यायचे, आंबट दही नाही वापरायचे. त्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे छान. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे अन्नपूर्णा रेखा या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आता हे पाव कप मिल्क पावडर घातलेले आहे. मिल्क पावडरऐवजी तुम्ही दूध वापरलं तरी चालेल. आणि दोन चमचे पिठी साखर घातली आणि दोन चिमूट मीठ घातलेले. साखर पण ऑप्शनल आहे, नाही वापरली तरी चालेल. आणि हे पाव कप पाणी वापरायचे. दुधाऐवजी मिल्क पावडर वापरलेली आहे, त्यामुळे पाणी घातले. तर छान मिक्स करून घ्यायचे. ह्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत अशा पद्धतीने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. खूप झटपट बनतात आणि एकदम मस्त सॉफ्ट जाळीदार स्पॉन्जी बनतात. मिक्स करून झालेले व्यवस्थित आणि मोजक्या साहित्यामध्ये बनतात हे, जास्त काही वेगळे इन्ग्रेडियंट्स लागत नाही.
छान मिक्स करून झालंय. आपल्याला आता थोडंसं पाच सात मिनिट रेस्टसाठी ठेवायचे, रवा वापरलाय म्हणून. तोपर्यंत आपण हे केक टेन आहे त्याला तेल लावून ग्रीस करायचे. सर्व बाजूंनी असं तेल लावून घ्यायचे म्हणजे आपले ब्रेड आहे ते व्यवस्थित निघेल. बटर पेपर वापरला तरी चालेल. आणि आता कढई प्री हीट होण्यासाठी ठेवायची सहा सात मिनिट. आणि आपल्याला हे तुम्ही जर ओव्हनमध्ये बनवून असाल तर वन ए एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवरती आपल्याला ओव्हन प्री हीट होण्यासाठी ठेवायचे सात आठ मिनिटासाठी. मी फुल फ्लेमवरती ठेवलेले. अर्धा चमचा बेकिंग सो पावडर घातली आणि हाफ टीस्पून म्हणजे पाव चमच्याला पण कमी सोडा घातलेला आहे. आणि थोडंसं आता पाणी घातलंय ॲक्टिव्ह होण्यासाठी, त्यामुळे सोडा ॲक्टिवेट झालेला आहे. तर आपल्याला सर्व मिळून अर्धा कपच पाणी लागलेले. दही भरपूर होतं आणि थोडंसं दही पातळ होतं त्यामुळे पाणी कमी लागलेले. पाहू शकता कन्सिस्टन्सी. आता आपल्याला केक टेनमध्ये हे मिश्रण काढून घ्यायचे. पाहू शकता कन्सिस्टन्सी एकदम व्यवस्थित आहे. अशा पद्धतीने काढून घ्यायचे. थोडंसं आपटून घेतलं म्हणजे त्यातले एअर बबल निघतात. आणि लगेच याला आपण फ्री हीट ठेवा कढई ठेवलेली त्यामध्ये आपल्याला लगेच ह्याला ठेवायचे, म्हणजे सोड्याला लगेच जर उष्णता भेटली तर जाळी बनते. तर पंचेचाळीस मिनिटानंतर हे पाहू शकता एकदम मस्त बनलेला आहे आपला ब्रेड. वा, किती फुगलेला आहे पाहू शकता. रव्याचा वाटणार पण नाही की रव्याचा बनवला आहे. अशीच पद्धत वापरून, हेच मेथड वापरून तुम्ही गव्हाच्या पिठाचे सुद्धा वापरू शक करू शकता. थोडासा रवा वापरून बनवायचे.
थंड होऊ द्यायचं आहे. आता त्यासाठी आपल्याला थोडंसं तूप ग्रीस करायचंय, वरून थोडंसं तूप लावायचंय. हे पाव चमचा तूप घेतलंय आणि त्याला आपल्याला आता वरच्या सर्व बाजूनी लावून घ्यायचे ब्रेडच्या. आणि त्यावरती फक्त थोडासा ओला केलेला कॉटनचा कपडा टाकून घ्यायचा आहे. थंड होईपर्यंत पंधरा ते वीस मिनिट तसंच ठेवायचं आहे आपल्याला. हे असं तूप लावून घ्यायचंय आणि हा कॉटनचा कपडा झाकलाय थोडासा ओला करून. ओला म्हणजे त्यामध्ये बिलकुल पाणी नाही आहे, फक्त थोडासा असा पाणी पिळून घेतलेलं आहे. आता ह्याला डिमोल्ड करायचे आपल्याला, काढून घ्यायचे, सर्व बाजूंनी मोकळं करायचे, गरज नाहीये जास्त. आणि बेक करण्यासाठी ठेवता ठेवल्या ठेवल्या आपल्याला पाच मिनिट पाच ते सात मिनिट सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा आहे आणि मग नंतर लो फ्लेमवरती. पाहू शकता मस्त फुगलेला आहे. थोडंसं मधली साईड काळी झालेली आहे, पण ठीक आहे, चांगलं बेक होण्यासाठी थोडंसं वेळ जास्त द्यावा लागला आणि सुरुवातीला फुल फ्लेमवरती ठेवावं लागतं, त्यामुळे मस्त पाहू शकता किती सॉफ्ट बनलेला आहे. आहे का नाही बाजारात मिळतात तसा ब्रेड. वा, काय जाळी पडलेली जबरदस्त, खूपच छान बनलेला आहे. चहा बरोबर हा ब्रेड जर असेल तर काही बाहेरून विकत आणण्याची गरज नाही. नक्की बनवून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला ब्रेड कसा वाटला ते आणि व्यवस्थित बनला की नाही. वा, खूपच छान, किती सॉफ्ट बनलेला आहे. आपण पॅकेटमधला जसा ब्रेड काढतो तसाच झालेला आहे. चला तर मग बनव बनवून पहा आणि मला कमेंट करून सांगा की कसा झाला ब्रेड आणि चवीला पण कसा लागतोय ते. खूपच छान, मस्त.
काय भन्नाट दिसतोय, वा, खूपच छान झालाय. चहा बरोबर एन्जॉय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की नक्की लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.